समजतं का? कोर्टाचा आदेश आहे, या राज्यामध्ये निवडणुका घ्यायच्याच नाही, हे धोरण या मिंदे सरकारनं अवलंबलेलं आहे. कारण निवडणुका घेतल्या की लोक जोडे मारतील, निवडणुका घेतल्या की लोक जोडे मारतील आणि प्रत्येक ठिकाणी पैशाचा वापर करून मतं विकत घेता येत नाही. त्यातली ही सिनेटची निवडणूक, इकडला मतदार हा सुशिक्षित पदवीधर, आपल्या विद्यापीठाच्या संदर्भात दिशादर्शक अशी जी अधिसभा असते ते निवडून देणारा हा मतदार हा विकत घेतला जात नाही. आणि जेथे मतदार विकत घेतला जाऊ शकत नाही तेथे मिंदे असतील, अजित पवार असतील किंवा फडणवीस असतील, हे निवडणुका घेण्यास घाबरतात. लोकशाहीला आणि लोकशक्तीला घाबरणारं हे डरपोक सरकार आहे आणि मुख्यमंत्री अत्यंत डरपोक आहे. पैशाची ताकद ही लोकशाहीची ताकद नाही आणि म्हणूनच निवडणुकीला 24 तास असताना सिनेटची निवडणूक आपण 100% हारतोय याची खात्री पटल्यावर, भीती वाटल्यावर निवडणूक रद्द केली. पण मुंबईच्या उच्च न्यायालयानं त्यांना चपराक लावली आणि निवडणुकांचा मार्ग मोकळा केला. तरीही मी असं ऐकतोय की मुंबई विद्यापीठातले जे काही प्रशासन आहे ते कोर्टात जाऊन आजही या निवडणुकीला स्थगिती घेण्याचा प्रयत्न करतायत. याचा अर्थ विद्यापीठावर राजकीय दबाव आहे. हा दबाव जसा सरकारचा आहे तसा ज्या विचारांचे कुलगुरू किंवा इतर अधिकारी त्या विद्यापीठात बसलेले आहेत त्यांच्या मदर बॉडीचा हा दबाव आहे. ते काही असलं तरी मुंबई हायकोर्टाच्या निकालानंतर निवडणुका सुरळीत पार पडतील आणि सर्वच्या सर्व जागा ही शिवसेना म्हणजे युवा सेनेचे आमचे लोक जिंकतील याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही. अशाच पद्धतीनं त्यांनी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका टाळलेल्या आहेत. म्हणजे मुंबईसह 14 महानगरपालिका 3 वर्ष निवडणुका हे सरकार घेत नाही. 3 वर्ष मुंबईसारख्या महाराष्ट्राच्या राजधानीच्या महानगरपालिकेत नगरसेवक नसतील, पुण्यात नगरसेवक नसतील. आपण पाहिलं असेल की राष्ट्रपतींनी शेवटी पत्र लिहिलं आहे आयुक्तांना, राष्ट्रपती पुण्यात आल्या होता आणि पुण्यातल्या रस्त्यावर जे खड्डे आहेत त्याचा फटका राष्ट्रपतींना बसला आणि राष्ट्रपती एवढा बेजार झाला त्या खड्ड्यांमुळे की त्यांना शेवटी दिल्लीला गेल्यावर राष्ट्रपती भवनातून पुण्याच्या महापालिका आयुक्तांना पत्र लिहून खडसावावं लागलं की रस्ते दुरुस्त करा, हे आपले राष्ट्रपती सांगतात. मला भीती वाटत होती की राष्ट्रपतींचा ताफा कुठे खड्ड्यात अडकू नये, कारण ज्या पद्धतीनं रस्त्यातल्या पुण्यातल्या खड्ड्यात ट्रकच्या ट्रक आतमध्ये गेलेले आहेत, टेम्पो आतमध्ये खड्ड्यात गेले, तर राष्ट्रपतींचा ताफा अशा कुठल्या संकटात सापडू नये ही भीती आम्हाला वाटत होती. पण 14 महानगरपालिकांच्या निवडणुकासंदर्भात सुद्धा कोर्टानं हा अशा प्रकारचा निर्णय घ्यावा. आता निवडणूक आयोगाचे काही अधिकारी मुंबईत येत आहेत, निरीक्षक. निवडणुका कधी घ्यायच्या विधानसभेच्या? खरं म्हणजे या विधानसभेच्या निवडणुका हरियाणा झारखंड बरोबर घ्यायला हरकत नव्हती, काहीच हरकत नव्हती. जर तुम्ही एक देश एक निवडणुका ही घोषणा करताय, मग एक देश एक निवडणुकीत तुम्ही 4 राज्यांच्या निवडणुका एकत्र घेऊ शकत नाही. आता ऑब्झर्वर येतील, पडद्याआड राजकीय चर्चा करतील आणि मग इकडल्या सरकारला ज्या पद्धतीने आणि ज्या तारखेला निवडणुका हव्यात आणि जे शेड्यूल हवे ते ठरवतील. बाकी काय याच्यामध्ये नवीन घडेल असं मला वाटत नाही. बोला.
तर तीन टर्म जे निवडणूक आहेत त्या हरियाणासोबत महाराष्ट्राच्या लागलेल्या पाहायला मिळाल्या. मात्र यावेळेस मात्र महाराष्ट्राची निवडणूक.
भीती, प्रचंड भीती, ज्यासाठी सिनेटच्या निवडणुका ढकलल्या त्याच भीतीपोटी महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकाची टाळमटाळ करतायत. त्यासाठी मुंबई महानगरपालिकेसह 14 महानगरपालिकांच्या निवडणुका हे घेत नाही आहेत. हे अत्यंत डरपोक सरकार आहे, भेदरड सरकार आहे, बुळचट सरकार आहे. त्यांना निवडणुका घ्यायला भीती वाटते. ज्या सरकारला लोकांसमोर जायला भीती वाटते त्यांनी इंदिरा गांधींचा आदर्श समोर ठेवला पाहिजे. इंदिरा गांधींच्या संदर्भात मतभेद असू शकतात काही त्यांच्या कार्यासंदर्भात, पण आणीबाणीनंतर प्रतिकूल वातावरण असतानाही इंदिरा गांधी निवडणुकांना सामोऱ्या गेल्या. त्या निवडणुकीत इंदिराजींचा पराभव झाला, पण माझा पराभव होतो आहे म्हणून इंदिरा गांधींनी निवडणुका पुढे ढकलल्या नाहीत किंवा निवडणुकींना सामोरं जायचं टाळलं नाही, लक्षात घ्या. म्हणून इंदिराजी असतील, पंडित नेहरू असतील, असे जे काँग्रेसचे लोकशाहीवादी नेते होते त्यांच्या चरणांचं तीर्थ या भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी आणि त्यांचे जे आश्रित आहेत मिंध्यांसारखे, त्यांनी त्यांच्या चरणाचं तीर्थ प्राशन केलं पाहिजे.
सत्यपाल मलिक येत आहेत उद्धव ठाकरेंची भेट घेण्यासाठी.
आज जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल सत्यपाल मलिक मुंबईत दौऱ्यावर आहेत. काल त्यांचं मुंबईमध्ये एक भाषण झालं, कार्यक्रम झाला. आज सकाळी 11 वाजता ते मातोश्रीवर येथील माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतील, चर्चा करतील. त्याआधी ते चैत्यभूमीवर जातील. शिवाजी पार्कला शिवतीर्थावर येऊन छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतील पुतळ्याचं. बाजूला हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं जी स्मारक आहे, समाधी आहे, तर तिथे जाऊन ते त्यांना वंदन करतील.
तर श्रीगोंद्यामध्ये
सर,
का
राजन पाचपुते
साजन पाचपुते यांची आपण उमेदवारी जाहीर केलेली, तर शरद पवार बारामतीमध्ये असं म्हणालेले की असा कुणालाही अधिकार नाहीये उमेदवारी जाहीर करण्याचा.
की
शरद पवार यांच्याकडे चुकीची माहिती आहे. माननीय पवार साहेबांकडे श्रीगोंदा संदर्भात चुकीची माहिती आहे. प्रत्येक पक्ष घटक पक्षातला आपापल्या उमेदवारांना काम करण्यासाठी एक संदेश देत असतो की आपल्याला निवडणुका लढायच्या आणि 288 मतदारसंघामध्ये आमची तयारी आहे. पक्ष आहे, उमेदवाऱ्या कोणी, आता जसं आता कागलला सत्यजित घाडगे आहेत, याचा अर्थ असा आहे की ते तिथे निवडणूक लढणार आहे, सांगायची गरज नाही. अनेक मतदारसंघामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, आपापल्या प्रमुख कार्यकर्त्यांना त्यांचा एक संदेश असतो की आपण तयारी करा. श्रीगोंदाच्या बाबतीमध्ये एवढं काय घडतंय मला माहीत नाही, पण श्रीगोंदा हा काय हॉट विषय नाही आहे. श्रीगोंद्यामध्ये महाविकास आघाडीचा आमदार जिंकेल हे मला माहिती आहे आणि तो जिंकायलाच हवा. कोणीही कुठेही उमेदवारी जाहीर केलेली नाही, पण सर्व मतदारसंघामध्ये आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, संभाव्य उमेदवारांना तयारीला लागा हा संदेश दिला असेल तर त्यात काय चुकतंय असं वाटत नाही आम्हाला.
तर
अशा प्रकारचे तयारीला लागा, कामाला लागा, पुढे व्हा असे संदेश माननीय पवार साहेब असतील, जयंतराव पाटील असतील, नाना पटोले असतील, ह्यांनी दिलेले असतात. त्याच्यावरती एवढा आक्षेप घ्यायचं कारण नाही.
सर, हुसैन दलवाई हिंदी में जानना चाहेंगे, हुसैन दलवाई ने कल एक बयान दिया है जिसमें उनका कहना है कि 24 सीटें मुसलमानों को दी जाए.
मुंबईत शिवसेनेने
इससे पहले भी लोकसभा चुनाव में मुस्लिम उम्मीदवारों को टिकट नहीं दिए जाने से कांग्रेस नाराज थी महाविकास आघाड़ी की तरफ से. इस बार हुसैन दलवाई कह रहे हैं कि मुसलमानों को हिस्सेदारी देनी चाहिए विधानसभा.
मुझे मालूम नहीं, हुसैन दलवाई बहुत बार मंत्री रहे हैं, एमएलसी रहे हैं, राज्यसभा में 2 बार सांसद रहे हैं, हमारे साथ रहे थे. और मुझे लगता है कि लोकसभा चुनाव में क्या हुआ मुझे मालूम नहीं, लेकिन सभी को इस चुनाव में रिप्रेजेंटेशन मिलेगा, इस बारे में मेरे पास पूरी जानकारी है.
केंद्रीय चुनाव आयोग सर जो है 27-28 तारीख को दौरा करने वाली है चुनाव की तैयारी को लेकर असेंबली इलेक्शन, किस तरीके से?
क्या चुनाव की तैयारी की? चुनाव तो महाराष्ट्र का विधानसभा का चुनाव तो झारखंड और हरियाणा के साथ होना चाहिए था.
अब तक ऐसा ही होता आया है ना, 3 स्टेट का चुनाव, तो इस बार झारखंड और हरियाणा के साथ महाराष्ट्र का चुनाव नहीं लिया, डर गए. महाराष्ट्र जैसा बड़ा स्टेट हारने के बाद दिल्ली में भी गड़बड़ हो सकती है, मालूम है उनको, फिर जाएगी दिल्ली. तो महाराष्ट्र के चुनाव कुछ कारणों से आगे तैयारी नहीं है. क्या तैयारी नहीं है? इतना बड़ा चुनाव आयोग वन नेशन वन इलेक्शन की बात करता है और महाराष्ट्र का चुनाव हरियाणा के साथ लेने में डर लगता है, आपकी तैयारी नहीं है. हाँ, ये बोगस लोग हैं. अब आएंगे उनके ऑब्जर्वर और सरकार के साथ बैठेंगे और सरकार की जो सुविधा है, ये फडणवीस जी है या अमित शाह जी, उनकी जो सुविधा है उनके अनुसार शेड्यूल बना लेंगे. हमको मालूम नहीं क्या? अब चुनाव आयोग निष्पक्ष नहीं रहा है, बीजेपी की एक्सटेंडेड ब्रांच बन गई है. ये आप 2-3 साल में जो निर्णय चुनाव आयोग ने लिए है, चाहे हमारी पार्टी हो, चाहे हमारा चिन्ह हो, और कुछ हो, डिस्क्वालिफिकेशन का मामला हो, सब कुछ किया है. जो मोदी जी को चाहिए, जो शाह जी को चाहिए, जो फडणवीस को चाहिए, उनके ऊपर कौन भरोसा रखेगा? हाँ,
तर मुंबईत शिवसेनेने 36 जागांवर जरी दावा केला असला तरी तेवढ्या जागा ते लढवणार नाही असं विजय वडेट्टीवार म्हणाले.
असा कोणताही दावा केलेला नाही.
विदर्भामध्ये आम्हाला
नंबर 1, कोणीही कधीही कुठेही कोणत्याही पक्षानं अशा प्रकारचे दावे प्रतिदावे केलेले नाही, हे मी ठामपणे सांगू शकतो, कारण मी त्या प्रक्रियेत आहे.
सर, प्रकाश अम्बेडकर की
विधानसभेत जे हे विदर्भ आहे तिथे काँग्रेस जास्तीत जास्त लढावी, म्हणजे सत्तेत येण्यासाठी ते अधिक सोपं होईल असं विजय वडेट्टीवार म्हणतात.
ठीक आहे, त्यांना म्हणू द्या, ते त्या पक्षाचे नेते आहेत, त्यांना म्हणू द्या. पण जे आमचं असेसमेंट आहे त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, Shiv Sena आहे, काँग्रेस आहे, आम्ही एकत्र बसून निर्णय घेतो आणि या निर्णय घेण्यामध्ये, या प्रक्रियेमध्ये आमच्यामध्ये कोणते मतभेद नाही.
दो बार की बैठक हो चुकी है सर, 7 घंटे का लगभग उसमें चर्चा हो चुकी है. क्या कोई सीट शेयरिंग का फॉर्मूला तय हुआ है?
फॉर्मूले की देखिए, महाविकास आघाड़ी में कोई फार्मूला की जरूरत नहीं है.
क्या कितने सीटों पे बात तय हो गई, कितनी बाकी है?
हम तीनों 6 घंटा नहीं, अब तक हम 4 दिन पूरा तैयारी करके बैठे हैं और भी बैठेंगे, लेकिन जल्दी ही ये हमारे सीट शेयरिंग का जो काम है वो पूरा हो जाएगा. Thank you.
तीसरा फ्रंट सर जो है, तीसरा फ्रंट अम्बेडकर जी ने खोला है, वो जरांगे पाटिल के साथ बैठक।
ये जो तीसरा फ्रंट चौथा फ्रंट, ये तीसरा फ्रंट चौथा फ्रंट होता है ना, देश में कहाँ भी होता है, ये बीजेपी को मदद करने के लिए खड़ा होता है, या उस राज्य में जो पॉलिटिकल स्थिति होती है, सरकारें होता है, ये उनके स्पॉन्सर्ड होते हैं. तीसरा फ्रंट चौथा फ्रंट ये अब तक का इतिहास है. पॉलिटिकली उनको कोई लेना देना नहीं होता है, लोग ना स्टेट से, ना नेशन से, ना लोगों से, बस ये पैसे की खनखनाहट होती है.